बळीराजासाठी चांगल्या पद्धतीचा पाऊस पडून भरघोस पिके बळीराजाच्या हाती यावे, सुखसमृद्धी सगळीकडे नांदो असे साकडे amdarashutoshkale यांनी श्री विठ्ठलाला घातले आहे. कोपरगाव शहर आषाढी एकादशी निमित्त कोपरगाव शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन रविवारी सहा जुलै रोजी करण्यात आले होते. यामध्ये विविध ठिकाणी खिचडी वाटप मोठ्या उत्साहात amdarashutoshkale यांच्या हस्ते वितरण करत पार पडले आहे. आषाढी एकादशी निमित्त कोपरगाव शहरात विविध सामाजिक संघटनांनी एकत्र येत भक्तिभावाने खिचडी व राजगिरा लाडू प्रसाद वाटपाचे आयोजन केले. नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप यांच्या वतीने आयोजित या उपक्रमाची सुरुवात amdarashutoshkale यांच्या हस्ते श्री विठ्ठलाच्या प्रतिमेची पूजा व आरती करून करण्यात आली. तसेच कोपरगाव तहसील कचेरी मैदान येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विद्यार्थी सेनेच्या वतीनेही आषाढी एकादशी निमित्त खिचडी आणि राजगिरा लाडू वाटप करण्यात आले आहे. यावेळी amdarashutoshkale यांनी स्वतः भक्तांना खिचडी प्रसाद वाटप करत भक्तिमय वातावरणात सहभागी झाले होते. या कार्यक्रमात नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुपचे सदस्य, कार समाज बांधव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सकल आंबेडकरी समाज, मुस्लिम बांधव तसेच सर्व जाती धर्मातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली व प्रसादाचा लाभ घेतलाय. आषाढी एकादशीचे औचित्य साधून कोपरगावकरांनी सामाजिक ऐक्य व भक्तिभाव जपत मोठ्या उत्साहात हा पवित्र सण साजरा केलाय.
आज या ठिकाणी नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने आषाढी आषाढी एकादशीच्या निमित्ताने खिचडी वाटप आणि फळांचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या चांगला उपक्रम आषाढी एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी घेतला. धन्यवाद.
दादा, आषाढी निमित्त विठ्ठलाला काय साकडं घालणार आहात?
नाही, विठोबाला हा हे साकडं घालणार का, यंदा लवकर पाऊस चालू झालेला आहे, तर चांगल्या पद्धतीचा पाऊस राहिलेल्या काळामध्ये सुद्धा पडू दे, सगळे धरणं भरू दे आणि सर्व बळीराजांचं चांगलं भविष्य राहू दे किंवा चांगला खरीप आणि रब्बी चांगला होऊ दे, चांगले पिकही होऊ दे, असं हे साकडं घालणार. काँग्रेस पार्टी कोपरगाव शहर आणि विद्यार्थी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष आकाशजी डागा यांच्या वतीने शहरामध्ये तहसील कार्यालयासमोर आषाढी एकादशीच्या निमित्ताने खिचडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर या पवित्र दिवसाला आपण सर्व जे काय आपले उपासकरू आहेत किंवा सर्व नागरिकांना या ठिकाणी खिचडीचा आस्वाद त्या ठिकाणी घेण्याचं त्यांनी विनंती केलेली आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. चांगला उपक्रम त्यांनी या ठिकाणी राबवला. आजच्या दिवशी पूर्ण महाराष्ट्रातील वाऱ्या आज दर्शनासाठी पंढरपूरला असतात आणि आजच्या सकाळी मुख्यमंत्री महोदय आणि त्यांची पत्नी यांच्या हस्ते शासकीय पूजा असते आणि जे कुठलं एक दाम्पत्य पहिले त्या ठिकाणी त्यांना त्यांचा मान मिळतो, अशा दोन्ही जोडप्यांच्या हस्ते त्या ठिकाणी शासकीय पूजा असते. आणि पूर्ण वर्षभरामध्ये जे काही महत्त्वाचे उपास आहे किंवा महत्त्वाचे दिवस आहे त्याच्यामध्ये आषाढी एकादशी आपण मानतो आणि ही साजरा मोठ्या प्रमाणामध्ये करतो. तर या निमित्ताने हे ठेवल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. धन्यवाद.
आज सालाबादप्रमाणे नरसिंह प्रतिष्ठान तसेच परमवीर ग्रुपतर्फे खिचडी वाटपाचे आयोजन करण्यात आलेले होते. कोपरगाव शहरातील नागरिक बंधू भगिनी, त्याचप्रमाणे ज्ञात अज्ञात वर्गणीदार यांच्या सौजन्याने आणि संपूर्ण कार्यकर्ते सभासदांच्या मेहनतीने आजचा कार्यक्रम हा अतिशय उत्साहात संपन्न झालेला आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री आशुतोष दादा काळे यांनीही या ठिकाणी भेट देऊन स्वतः खिचडीचे वाटप केले आहे. त्याचप्रमाणे कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पी एस आय पोलीस निरीक्षक रामचंद्र कुंभार साहेब हेही या ठिकाणी आले होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रथमतः देवतेचे पूजन झाले. पूजन झाल्यानंतर आरती होऊन कोपरगाव शहरामधील तसेच तालुक्यामधील जे काही सन्मानार्थी व्यक्ती होते त्या सर्वांचा या ठिकाणी सन्मानही करण्यात आला आणि छोटे मोठे वाढदिवस होते तेही वाढदिवस साजरे करण्यात आले. अशा एकंदरीत सर्व मंगलमय वातावरणामध्ये अतिशय सुंदर असा खिचडी वाटपाचा कार्यक्रम आज नरसिंह प्रतिष्ठान परमवीर ग्रुप यांच्यातर्फे झालेला आहे. इथून पुढेही इथून पुढेही याच पद्धतीचे सामाजिक
आज आषाढी एकादशी निमित्त माननीय amdarashutoshkale यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी खिचडी वाटपचा कार्यक्रम करण्यात आला आहे. तरी कोपरगाव नगरीतील सर्व भाविकांना आषाढी एकादशी निमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.